17 नोव्हेंबर हिंदुहृदय सम्राट balasaheb ठाकरे यांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीनिमित्त मी बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. आज अनेक ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त विविध लोकाभिमुख, समाजाभिमुख अशा प्रकारचे उपक्रम आयोजित शिवसेनेच्या माध्यमातून केले. अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं त्यांचं आयोजन झालं. त्याचबरोबर आताच मी मीरा भाईंदरमधून या ठिकाणी आलोय. मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी बाळासाहेबांचं स्मारक आणि कलादालन, उत्तम असं कलादालन त्या ठिकाणी उभं केलंय आणि बाळासाहेबांचं जीवनपट जो आहे त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम त्या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी उभं केलंय. प्रत्यक्ष MPSC, UPSCचे एक केंद्र उभं केलंय आणि त्याचबरोबर लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी ऊर्जा आणि प्रेरणा देणारं वेगवेगळ्या वेगवेगळे सेक्टर उभे केले आणि त्याचबरोबर balasaheb प्रत्यक्ष भाषण करतानाचं एक होलोग्राम आणि प्रत्यक्ष balasaheb बोलतायत, भाषण देतायत अशा प्रकारची अनुभूती तिथे येते. स्वतः balasaheb पुन्हा आपल्यात अवतरले आणि बोलतायत आपल्याशी, अशा प्रकारचं मोठं कलादालन मीरा भाईंदरमध्ये उभं राहिलंय. अशा अनेक वास्तू बाळासाहेबांच्या नावाने त्यांच्या आठवणी जागवण्यासाठी त्यांची स्मृती कायम चिरंतर लोकांच्या मनामध्ये आहे आणि ते स्मारक आणि हा इथला बाळासाहेबांचा पुतळा, प्रतिमा येणाऱ्या पिढीला, शिवसैनिकांना प्रेरणा देणारा, ऊर्जा देणारा ठरेल. balasaheb 17 नोव्हेंबरला आपल्यातून गेले असले तरी सुद्धा त्यांचे विचार आजही धगधगते ज्वलंत विचार, त्यांची शिकवण, त्यांनी दाखवलेली दिशा आजही आमच्या मनामध्ये आहे आणि त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम या ठिकाणी Shivsena आमची करते आहे. आणि 80% समाजकारण, 20% राजकारण हा जो काही मूलमंत्र त्यांनी दिलेला आहे त्याचं आचरण करण्याचं काम, पालन करण्याचं काम आम्ही करतोय. आणि या महाराष्ट्राने देखील पाहिलंय, पूर परिस्थिती असेल, आपत्ती असेल, संकट असेल तर balasaheb नेहमी सांगायचे, शिवसैनिक घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि तेच काम पुढे नेण्याचं काम शिवसैनिक करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. जिथं आपत्ती तिथे Shivsena, जिथे संकट तिथे Shivsena. हे समीकरण जे आहे ते बाळासाहेबांनी घालून दिलेलं आहे, त्याचं पूर्ण पालन या ठिकाणी आमचे कार्यकर्ते कडवट शिवसैनिक करतायत. आणि बाळासाहेबांचा एक कडवट मावळा म्हणून हा eknath shinde या सर्व शिवसैनिकांचं नेतृत्व करतोय, त्याचा मला अभिमान.